नमस्कार, तर बघूयात आजच्या ताज्या बिग ब्रेकिंग न्यूज, ताज्या महत्त्वपूर्ण बातम्या शेतकरी मित्रांसाठी. तर पहिली महत्त्वपूर्ण बातमी आहे ती म्हणजे तुम्ही या ठिकाणी बघू शकता, अतिवृष्टी पूर्व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास जे आहे शेतकऱ्यांना या ठिकाणी मदत या ठिकाणी केली जाते. त्यामध्ये जर बघितलं तर जे आहे अवेळी पाऊस आणि गारपीट म्हणजे जवळपास जर बघितलं तर नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये ही झालेली होती. त्यामुळे शेती पिकांच्या नुकसानीकरता सुधारित दराने दोन ऐवजी तीन हेक्टरपर्यंत मदत यामध्ये वाढवण्यात आलेली आहे. अत्यंत चांगली बातमी सर्व शेतकरी मित्रांसाठी आहे. डिसेंबर दोन हजार तेवीस ते जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये ही जे शेतकरी मित्रांचे नुकसान झालेले होते त्या नुकसानीपोटी शेतकरी मित्रांना ही जे मदत आता लवकरात लवकर मिळणार आहे. यानंतर मराठवाड्यातील पुढील पाच दिवस जे आहे उष्ण राहणार असून राज्यामध्ये तापमान वाढ होणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी. संध्याकाळी पाच साडेपाच सहा वाजेपर्यंतसुद्धा राज्यामध्ये जे वातावरण उष्ण राहणार आहे. यानंतर कापसाचे बाजारभाव सध्या थोडे वाढत आहे. बाजारभाव सात हजारच्या पुढे जाऊन आठ हजारपर्यंत गेलेले आहे. धन्यवाद.